नमस्कार, मी कैलास साबळे. आपण पाहतात tvmaharashtra. Ulhasnagar शहरामध्ये समाजसेवक म्हणून माजी नगरसेवक टोनी सिरवानी यांचं चांगलं नाव आहे. त्यांनी अनेक समाज हिताची कामं केलेली आहेत. आता त्यांनी एक नवीन पाऊल टाकलेलं आहे. त्यांनी आपल्या मुलींच्या माध्यमातून एक हॉस्पिटलचं उद्घाटन आज केलेले आहे, ज्या हॉस्पिटलचं उद्घाटन उल्हासनगर शहराचे नामवंत संत काली साईराम यांच्या माध्यमातून केलेले आहे. सदर या रुग्णालयाच्या उद्घाटनाला उल्हासनगर शहराचे आमदार कुमार आयलानी, त्याबरोबरच अनेक मान्यवरही उपस्थित होते. सदर या रुग्णालयाची महत्त्वाची बाब ही आहे की यामध्ये अनेक प्रकारचे ऑपरेशन्स केले जाणार आहेत. सोबतच डायलिसिस डायलिसिस हा प्रकार उल्हासनगर शहरामध्ये अनेक ठिकाणी केला जात नाही आहे, परंतु या रुग्णालयाचं महत्त्वाची बाब ही आहे की यामध्ये चोवीस तास डायलिसिस केले जाणार आहे, जेणेकरून रात्रीच्या वेळेस देखील इथे डायलिसिस केले जाणार आहे, ज्याचा महत्त्वाचा फायदा उल्हासनगर शहरातच नव्हे, आजूबाजूच्या शहरातील जे काही ज्यांना किडनीचा त्रास आहे ते इथे घेऊ शकतात. सदर या हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवर डॉक्टर देखील उपस्थित होते आणि याच हॉस्पिटलमध्ये त्याच अनेक जे डॉक्टर आहेत ते इथे सेवा देणार आहेत, ज्यामध्ये अनेक नामवंत डॉक्टर आहेत. महत्त्वाची बाब ही आहे की कल्याण बदलापूर रोड हा हायवे आहे. इथे अनेकदा अनेक अपघात होतात, त्याचा देखील फायदा येथील या हॉस्पिटलच्यामुळे त्यांना भेटणार आहे. या सगळं सदर उद्घाटनाच्या वेळी अनेक मान्यवरांनी आपले मत जाहीर केले, ते आपण पाहू शकता या माध्यमातून.
जय जय बादशाह, जय झूलेलाल. अॼु उल्हासनगर जे लाइ हिकिड़ी वॾी ख़ुशी जी ख़बर आहे त उल्हासनगर खे हिकिड़ी नई सौगात मिली आहे. हिकिड़ो ॿियो दुख निवारण सेंटर मिलियो आहे दुख लाइण जे लाइ. Anil multi speciality hospital Anil Ashok talkies जे पासे में असांजा प्यारा
हॉस्पिटल जो आज की डेट में हमने ओपन किया है, शुभारंभ किया है टोनी साई के माध्यम से, अनिल कुकरेजा के माध्यम से. ये हॉस्पिटल में हम एक प्रॉमिस के साथ हमने ओपन किया है कि हम पूरी जनता, पूरी उल्हासनगर का यहाँ पे कोई भी सीरियस क्रिटिकल इलनेस होगा, so we are here to take care of you and all of your patient. So please, any any critical cases, any opportunity to help you us, we are here to help you. Thank you.
पूरे उल्हासनगर को we promise best of best services twenty four by seven with the team of our doctors, all super specialists, all major surgeries will be operated here very successfully. Here we promise all the best, all the best, and we have all the cashless facilities for all the Ulhasnagar people and other people coming from apart from Ulhasnagar, from the downlines, from Ambernath, Badlapur, Karjat, where they don't have such big great facilities. So with the support of Tony Sai and all the team of doctors, we have a very well equipped operation theater, I C U backup, and all the best facilities over here.
ये दो चीजें छोड़कर बाकी सारी सर्जरीज यहाँ पर होंगी। सारे जॉइंट रिप्लेसमेंट्स, सारे गायनिक केसेस, सारे ऑन्को केसेस, सारे न्यूरो केसेस, ऑन्को सर्जरीज के टॉप से टॉप सर्जरीज यहाँ पर होंगी। जॉइंट रिप्लेसमेंट में ऑर्थो सर्जरी सारी यहाँ पे होंगी। Hip replacement, knee replacement, spine surgery जिसके लिए बॉम्बे जाया जाता था वो सारा यहाँ पे होगा।
यहाँ पे डायलिसिस की भी सुविधा है।
जी बिल्कुल, डायलिसिस की सुविधा है और वो सुविधा ट्वेंटी फोर बाय सेवन यहाँ पे रहेगी उल्हासनगर के वासियों के वासियों के लिए। एंड टोनी साई की आशीर्वाद से वो सब्सिडाइज रेट में डायलिसिस हम यहाँ पर प्रोवाइड करेंगे और रात के समय भी डायलिसिस प्रोवाइड करेंगे ताकि दिन में वो लोग काम पे जा सके, नाइट में डायलिसिस कर सके और दिन में काम पे जा सके। क्योंकि बहुत बार देखा गया है हफ्ते में तीन दिन बेचारे किसी को अगर डायलिसिस की जरूरत है तो तीन दिन तो उनका डायलिसिस में चला जाता है, तो बाकी वो काम कब करेंगे। तो इसके लिए हमने यहाँ पे ये सुविधा ट्वेंटी फोर बाय सेवन रखी है सब्सिडाइज रेट पे।
अनिल मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल असलेले या हॉस्पिटल ही सदर जे हॉस्पिटल आहे आस्था सिरवानी अर्थात टोनी सिरवानी यांची कन्या त्या आहेत. या कन्यांनी आता हे पाऊल टाकलेले आहे. त्यांनी देखील समाजसेवा याच माध्यमातून या हॉस्पिटलची निर्माण केलेली आहे. टोनी सिरवानी हे अनेक नामवंत डॉक्टरांच्या सोबत या हॉस्पिटलचं त्यांनी आता कार्यभार सांभाळलेला आहे. याचा फायदा नक्कीच उल्हासनगर शहरातील वासियांना होणार आहे.